नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्णाची बातमी व नवीन अपडेट आलेली आहे. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज एका कार्यक्रमामध्ये बोलताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठी बातमी ही प्रकाशित केलेली आहे. तर ते कोणती मोठी बातमी आहे तर आपण बघूया. तर महिला बाल विकास मंत्री म्हणतात की एक कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार आहे आणि या योजनेसाठी मुख्यमंत्री ladki bahin yojna कायमस्वरूपी राबवली जाणार असून या योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार असून राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, असे विधान महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलेले आहे. आणि ही योजना अविरतपणे चालू असणार असून लाडकी बहीण योजनेचा प्राप्त अर्ज हा भरल्यास मदत अंगणवाडी सेविकांना प्रति अर्जी पन्नास रुपयात पन्नास रुपये पण देण्यात येत आहे, असं सुद्धा विधान मंत्री अदिती तटकरे यांनी केलेले आहे. आणि ही योजना ह्या योजनेचा लाभ हा चांगला व ह्या योजनेला प्रतिसादसुद्धा चांगला मिळत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व पात्र महिलांनी अर्ज भरून घ्या व चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, ही योजना कायमस्वरूपी सुरू होणार, असे सुद्धा अदिती तटकरे यांनी त्या ह्या शिबिरामध्ये बोलताना सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता ज्या पात्र महिला आहेत त्यांना एकूण दीड हजार रुपये एका महिन्याचे, असेच जुलै आणि ऑगस्ट महिन्यात तीन हजार रुपये जमा होणार आहे.